नमस्कार, B News आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. रंगांची उधळण करत Kolhapur जिल्ह्यात प्रचंड जल्लोषात रंगपंचमी साजरी. बच्चे कंपनीसह महिलांचा अमाप उत्साह, तर हुल्लडबाजी करणाऱ्या आणि मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांना वाहतूक पोलिसांचा दणका. एका दिवसात 4.5 लाखांचा दंड वसूल. दुचाकी चोरट्यांच्या 5 जणांच्या टोळीला करवीर पोलिसांकडून अटक. 7 लाखांच्या 18 दुचाकी जप्त. पोलीस अधीक्षकांनी केलं पथकाचं कौतुक. रंगपंचमीच्या दिवशी गारगोटीमधील 2 तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू, एकाचा नदीत बुडून अंत, तर चेष्टेत पाण्यात ढकललेल्या दुसऱ्या विद्यार्थ्यावर काळाचा घाला. सलग चौथ्या दिवशी शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स 899 अंकांनी वाढून 76,348 वर, तर निफ्टी 283 अंकांनी वाढून 23,190 वर. गुंतवणूकदारांना दिलासा. आणि हातकणंगले तालुक्यातील माणगावमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दुर्लक्षित. उद्घाटनाच्या दुसऱ्या दिवसापासून आजवर होलोग्राफिक शो बंद. समाज कल्याण विभागाची अनास्था.